Hi, happy Women's Day to all of you my beautiful ladies. आणि आजचा हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. याच्यामधून मला काहीही नको आहे, मला फक्त एवढंच पाहिजे की तुमच्यामधला जो हॅपीनेस आहे, आपल्यातलं जे चाइल्डहूड असतं ते आपण प्रत्येकाच्या अंतर्मनात हे असतं, प्रत्येकाला खळखळून असायचं असतं. पण आपण काय करतो ना की कोणी काय म्हणेल ह्या विचाराने आपण बऱ्याच गोष्टी करत नाही. सकाळी उठायची इच्छा असते, वॉक करण्याची इच्छा असते, एक्सरसाइज करण्याची इच्छा असते, पण आपण स्वतःला एक्सक्युजेस देतो आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात आपण सगळ्या मागे ठेवत असतो आणि प्रिऑरिटी देतो आपण आपच्या आपल्या घरच्यांना, त्यांच्या हेल्थला, आणि आपण आपल्या हेल्थला नेहमी साईडला करत असतो. तर या वुमन्स डेला स्वतःला प्रॉमिस करा, स्वतःला हे प्रॉमिस करा की मी येणाऱ्या पुढच्या वुमन्स डेपर्यंत स्वतःला एवढं इम्प्रूव्ह करणार आहे, स्वतःची डाएट व्यवस्थित फॉलो करणार आहे, रेग्युलर एक्सरसाइज म्हणा, नाहीतर छोटंसं दहा मिनटाचा वॉक म्हणा, सकाळी असो की सायंकाळी असो, सगळ्या गोष्टींना वेळ निघत असतो, पण तो काढण्यासाठी आपलं मन मात्र तयार नसतं. आणि हे तयार करण्याचं काम आपण स्वतः व्यतिरिक्त दुसरं कोणीही करू शकत नाही. मुलांना आपण जेवढं जास्त वेळ देतो, ऑफकोर्स आपण त्याला दिला पाहिजे, पण त्या व्यतिरिक्त आपण स्वतःसाठी दोन पाच मिनटं काढू शकतो की नाही स्वतःला तयार करण्यासाठी. पूर्ण घर सांभाळण्यासाठी आपण प्रत्येक दिवस सकाळ संध्याकाळ लागलेलो असतो. आणि मला हेही माहीत आहे की पूर्ण दिवसभर काम करून देखील देखील ज्या गोष्टीचा एक रुपया आपल्याला मिळत नाही ना, तर घरचे लोकं त्या गोष्टीला एवढी किंमतही देत नाही. पण का आपण अपेक्षा करायची की कोणीतरी आपल्याला आपल्या कामांचं श्रेय देऊन जाईल, तेही बोलण्याने. स्वतःची स्तुती स्वतः करायला शिका, स्वतः आनंदी व्हायला शिका, म्हणजे दुसऱ्यांवर डिपेंडंट राहण्याची गरज पडणार नाही. तेही फक्त एका छोट्या स्तुतीसाठी काही गरज नाही आहे. स्वतःच्या कामात स्वतःला इतकं बिझी करून घ्या, त्या कामांचा रिझल्ट कोणी बघून तुमची तारीफ करेल ह्यावर डिपेंडंट न राहता स्वतःला एवढं बिझी करा, स्वतःला एवढं इम्प्रूव्ह करा. आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जेव्हा स्वतःला गुंतवून घेत असतो तेव्हा आपल्याला बाकीच्यांची पडलेलीच नसते की कोणी येऊन आपल्याला काय बोलणार आहे म्हणून. आणि स्वतःची आपली लाईफ ही एक सेटल होत जाते काही काळानंतर. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये बरेच काही चेंजेस घेऊन येतात, फिजिकली आणि मेंटली देखील. ज्या छान छान गोष्टी तुम्ही मुलांसाठी बनवून त्यांना खाऊ घालतात ना, मेक शुअर करून तुम्ही रोज ते कन्झ्युम करा. कारण की आपल्याला नेहमी वाटत असतं की मुलांनी छान खाल्लं पाहिजे, घरच्यांनी छान खाल्लं पाहिजे, पण आपण स्वतः का नाही, याचा नक्की विचार करा. आणि याच्यापुढे तुमचं डाएट, तुम्ही रोज काय खाता याचा नक्की विचार करा, किती चांगल्या गोष्टी तुम्ही कन्झ्युम करताय ह्या गोष्टीचा नक्की नक्की विचार करा. स्वतःला वेळ द्या, स्वतःला कसं तुम्ही जास्त अजून इम्प्रूव्ह करू शकतात फिजिकली, मेंटली याचा विचार करा. आणि वुमन्स डेसाठी याच्यापेक्षा जास्त मोठं गिफ्ट अजून काय असू शकतं? तुमचा रिकामा वेळ हा तुमच्या हातात असतो. चार लोकांसोबत इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यापेक्षा तुमचं माइंड रिफ्रेश होईल असे तुमचे आवडीचे कामं तुम्ही घरात बसून करू शकतात. स्वतःसाठी काही ना काही विकत घ्या.
का आपण वाट बघत असतो की कोणी येऊन आपल्याला गिफ्ट देईल, आपल्याला सरप्राईज देईल? काही गरज नाही आहे. वर्षानुवर्ष वाट बघून देखील नाही मिळत कधी कधी गिफ्ट, तर मग का आपण स्वतःला नाही द्यायचं आणि फक्त वाटच का म्हणून बघत राहायची? सो स्वतःला गिफ्ट करा, स्वतः आनंदी राहा. तुमच्या कामात स्वतःला इतकं गुंतवून घ्या की ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला वेळच नाही मिळणार. घरात दिवसभर काय करते हे विचारणारे बरेच असतात, नाही का? पण का त्यांना म्हणून आपण उगाच उत्तर देत बसायचं की मी रोज घरात काय काय किती किती कामं करते, आणि ह्या उत्तर देता देता स्वतःला एवढं त्या गोष्टीत गुंतवून घ्यायचं की आपली मेंटल हेल्थ देखील आपली खराब होऊन जाते. काही फरक पडतो का समोरच्याला? तुम्ही दिवसभर कितीही रडून तुमच्या अश्रूंची किंमत नाही येत समोरच्याला, आणि का करावी ते नाही. तुम्हाला जे हवं आहे, जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही डायरेक्ट समोरच्याला एखाद एक वेळा सांगून बघा की तुम्हाला काय हवं आहे म्हणून. कारण समोरचा व्यक्ती हा देवाचं डोकं तर नाही ना की त्याला तुमच्या मनातल्या गोष्टी समजून जातील. थोडं स्वतःमध्ये असे पॉझिटिव्ह चेंजेस केले तर आपली आणि समोरच्याची लाईफ इझी होऊन जाते आणि ह्या सगळ्या चेंजेसमुळे आपली फॅमिली पूर्ण हॅपी राहायला खूप जास्त मदत मिळत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इम्पॅक्ट फायनली तुमच्या मुलांवर पडत असतो की घरातली भांडणं, रडणं, ओरडणं आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे स्वतःला कुठल्या तरी कामात गुंतवा. म्हणजे ना भांडणासाठी तुमच्याकडे वेळ असेल आणि रड रडण्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल. नेहमी पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. गोष्टीतून स्वतःला लवकरात लवकर सावरायचं कसं हे पटापट शिका, जेणेकरून लाईफ खूप इझी होऊन जाते आणि आपलं आयुष्य हे सरळ, सुंदर आणि सोपं होऊन जातं. या सगळ्या गोष्टीमधून हे सगळं दाखवून मला तुमच्याकडून आजच्या व्हिडिओमधून काहीही नको आहे. सबस्क्राईब करू नका, लाईक करू नका, शेअर करू नका. फक्त म्हणणं एवढंच आहे की असे कितीतरी वुमन्स डे आलेत आणि गेलेत आणि आपण स्वतःसाठी कधीही विचार केला नाही. जस्ट एक व्हॉट्सअप स्टेटस ठेवत असतो, Happy Women's Day, त्याच्या पलीकडे आपण काहीही करत नाही. जर चेंजेस करायचे आहेत, जग बदलणार नाही, आपण स्वतःसाठी स्वतःने बदललं पाहिजे. आणि मग पुढच्या वर्षी स्वतःला विचारा की काय होते आपण आणि ह्या एका वर्षामध्ये आपण स्वतःमध्ये किती पॉझिटिव्ह चेंजेस केलेले आहेत, ज्याने तुमची लाईफ, तुमची हेल्थ, तुमची फॅमिली किती जास्त हॅपी आहे आणि हेल्दी आहे, या गोष्टीचा नक्की विचार करा. स्वतःला यातून कुठले ना कुठले नक्की पॉझिटिव्ह प्रॉमिस करा आणि याचा रिझल्ट बघण्यासाठी तुम्हाला पुढच्या वुमन्स डेची वाट पाहावी लागणार नाही. ॲट the end मला एवढंच म्हणायचं आहे, हॅपी राहा, हेल्दी राहा. Once again, happy Women's Day to all of you.